चंड कुठले ह्यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला नाच... बिन शर्ट अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट उघड पाठिंबा दिला म्हणजे शर्ट ना मग तू ना बरोबर का चूक आहे काय नाही नाही उद्धव ठाकरे नको मी हा बघा शर्ट काढला बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड काही जणांनी भाजपला विरोध करण्याचा करून ढोंग करून पाठिंबा दिला लढण्याचं नाटक करून केलं अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत नाटक ही सुद्धा कला आहे आणि ती कला चौशी मोरीना जमते आम्हाला जमत नाही आम्हाला नाही जमत पण माझी तर अशी इच्छा होती की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक ही पाच टप्प्यात नाही आणखी दहा टप्प्यात व्हायला पाहिजे होती रोज यांची सालटी काढली असती मी रोज कारण एकदा बघा आपल्याला शिवसेना प्रमुखाने काय सांगितलं म्हणून मी म्हटलं ना की मी नम नम्र आहे सगळ्यांशी नम्रपणाने आम्ही प्रेमाने वागू पण जर पाठीत वार कराल नख काढू आम्ही वाघ नख काढू आता मुनगट्टी वार ज्यांची नख उकटले चंद्रपूर मध्ये ते लंडन मध्ये पुन्हा वाघ नखा आणायला चाललेत अहो कशाला त्या छत्रपतींचा तुम्ही अपमान करताय कशाला अपमान करताय एक तर तुमची पात्रता नाही गद्दार मानसिकतेची तुम्ही भगव्याशी बेईमानी करणारी अवलात तुमची संपूर्ण महाराष्ट्र मध्ये आणि देशामध्ये माझा हा छत्रपतींचा भगवा असतो त्याच्यावरती कोणतं सिंबॉल नव्हता काही नव्हतं पण त्या भगव्यामध्ये तुम्ही भेद केला कुठलं काय यांचं चिन्ह छापा कुठलं काय म्हणून मी तुम्हाला सांगतोय आपल्या भगव्या झेंड्यावरती आपलं चिन्ह टाकायचं नाही आपला भगवा पवित्र शिवरायाचा भगवा तो भगवाच असला पाहिजे मशालीचा प्रचार वेगळा करा मशालीचा प्रचार वेगळा करा मशाली आपली धगधगी पण छत्रपतींच्या भगव्याला कलंक त्यांनी लावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांना आपल्याला गाडायचंय म्हणून छत्रपतींच्या भगव्याला आपली मशाल किंवा दुसरं कोणते चिन्ह टाकू नका आपला शिवसेनेचा भगवा हा भगवाच असला पाहिजे एक एक आपला भगवा दिसल्यानंतर हा कोणाचा भगवा अरे कोणाचा भगवा हा छत्रपतींचा भगवा शिवरायाचा भगवा हिंदूंचा भगवा मराठी माणसाचा भगवा महाराष्ट्राचा भगवा वारकऱ्यांचा भगवा आहे साधू संतांचा भगवा आहे कोणी असं केलं होतं तुकाराम महाराज यांचा भगवा वेगळा ज्ञानेश्वरांचा भगवा वेगळा नाहीच भगवा भगवा आहे आणि मशालीशी साधर्म्य असणार आहे जसं ती एक ज्वाळा दिसते भगवा फडकताना मशाल दिसते तीच मशाल घेऊन आपण यांच्या बुडाला आता आग लावलेली आहे तीच मशाल आहे आपली आता नवीन त्यांनी प्रभारी नेमलेत महाराष्ट्रामध्ये कोण भूपेंद्र यादव आणि काय यांचा इतिहास म्हणजे मंत्री म्हणून नालायक ठरलेत अपघात मंत्री काय कोण वैष्णव अश्विनी वैष्णव मंत्री म्हणून नालायक ठरलेत बरं झालं त्यांनी महाराष्ट्राचा कारभार बघायला त्यांच्याकडे दिले कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आणखीन मोठं त्यांचं हे होणार आहे बा खालसा होणार ते भूपेंद्र यादव सुद्धा पाठीकडे पडलेत कारभार म्हणून शून्य जर तुम्ही देशाच्या मंत्र्यांना पक्षाचं काम देणार असाल तर देशाचं काम करणार कोण आणि असे मंत्री तुम्ही तुमच्या पक्षाच्या कामाला झोपले तर रेल्वेचे अपघात होणार नाही तर आणखीन काय होणार म्हणजे सरकार कोणासाठी आहे कोण चालवते सरकार मग इथे जे आमचे बसलेत तुम्ही त्यांना काय म्हणालात बरोबर बोललात मग ते पुन्हाईन पुन्हा म्हणणारे आता काय म्हणतात जाऊ द्या ना घरी आता वाजवले ना बारा आता जाऊ द्या घरी जाऊ द्या वाजवले की बारा तुमचे म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या ते नाही बारा बज और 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 सत्यानाश करो काय कोणाची काही जोडलेलं नाहीये कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये असंही सगळं सरकार चाललेलं आहे त्याच्यामध्ये आणखीन आता विधान परिषदेच्या निवडणूक आलेत एक पदवीधर शिक्षक मुंबईच्या दोन्ही आपण लढतो मला दोन्हीच्या दोन्ही विजय पाहिजेत नाशिक शिक्षक लढतोय मला नाशिक शिक्षक सुद्धा या वेळेला जिंकून पाहिजे आता लढाई लढायची लढाई सुरू झालेली आहे आता थांबायचं नाही आता शेवटचा विजय मिळेपर्यंत थांबता येणार नाही आपल्याला पण त्याच बरोबरीने आणखीन अकरा विधान परिषदेच्या जागांची निवडणुकीची घोषणा झालेली अकरा ज्या आमदारांच्या मतांवरती निवडून येणार मला सुप्रीम कोर्टाला एक विनंती करायची की कि किती तुम्ही अंत बघणार आहात अपात्रतेचा निर्णय जो शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही थोडंबून ठेवलेला आहे राष्ट्रवादीच्या बाबतीत ठेवलेला आहे ते चाळीस चाळीस आमदार जर का अपात्र झाले तर ही निवडणूक होऊ शकेल का आणि यांच्या अपात्रतेबद्दल टांगती तलवार असताना ही निवडणूक होऊ कशी शकते मग आता हे काय सांगतील निवडणूक प्रक्रिया सुरू झाली प्रक्रिया सुरू केलीच कशी झालीच कशी अपात्र आमदार गद्दार आमदार हे मतदान करू कसे शकतात न्याय न्याय मिळायला पाहिजे बरोबर आहे पण न्यायालय जर का विलंब लागत असेल तर मी मागे सुद्धा बोललो होतो शिवाजी पार्कवरती बोललो होतो अरे रुग्णामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत त्याला औषध द्या श्वास सोडल्यानंतर ऑक्सिजन घेऊन धावत धावत आला शेवटी न्याय मिळाला अरे मेला तो मेला आता तो मग काय करायचं त्याच्या कबरीवर व्हायचं आहे नुसतं तुमचा नाही काय करायचं काय ही लढाई ही केवळ कोणाची वैयक्तिक लढाई नाहीये ही लढाई ही लोकशाहीची लढाई आहे संविधानाची लढाई आहे अरे एक लढाई आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जिंकलेलो आहोत <speaking upscale> पण सर्वोच्च न्यायालयाकडे आता आमची एक प्रार्थना आहे अपेक्षा आहे की तुम्ही ही लोकशाही इकडे खतम करायला निघालेली आहे जनतेने जाग दाखवलेली आहे तुम्ही तुमची जाग दाखवणार आहात की नाही का प्रत्येक वेळेला तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे सनी देवल बसलाय किती काळ बघायचंय आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर म्हणून मी जे म्हंटल की सरकार पडलंच पाहिजे कारण आपल्यावरती जे आरोप करायचे की शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही नैसर्गिक युती नाहीये म्हणजे काय झालंय नैसर्गिक आणि अनैसर्गिक म्हणजे काय नेमकं देवेंद्रजी तुम्ही सांगता का आम्हाला तुम्ही जे काय आता तिकडे सगळं करून ठेवलेलं आहेत जे तुम्ही मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं काय ते काट्याच्या आणीवर बसली तीन गावे बरोबर ना दोन ओसाडे एक बसेच ना आता ऐका तुम्ही तुमचं रेकॉर्ड केलेलं असेल ते स्वतः स्वतःला लावून ऐका तुमचं एक तरी गाव बसले का बरं पंतप्रधानांनी दत्तक गाव योजनेत तरी तुमचं गाव बसले का गाव दत्तक घेऊन सुद्धा तुमची गावं बसत नाहीयेत आणि तुमची जी आता झालेली आहे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची युती ही नैसर्गिक आहे कि अनैसर्गिक आहे कारण नितीश कुमार म्हणाले होते की आम्हाला जसं मी म्हणतो की मला भाजपा मुक्त राम पाहिजे तुम्हाला मिळाला तसं नितीश कुमार बोलले होते की संघमुक्त भारत तो नितीश कुमार मानाचं पा, पान ताट सगळं वाढून तुम्ही त्याच्या बाजूला बसलाय बसलाय तुम्ही दुसऱ्या बाजूला चंद्राबाबू नायडू ज्या चंद्राबाबूना मोदी म्हणाले होते युटन बाबू आणि चंद्राबाबू मोदींना म्हणाले ते हे तर आतरे की आहेत मग मेंदे तुम्ही सांगा चंद्राबाबू मोदींना ना बोलले होते नक्षलवाद नेमका आहे कुठे हे हिंदुत्ववादी आहेत का ते मांझी बोलले होते की राम आणि कृष्ण दुसरं कोणी बोलला तर काय आगडोम उसळला असता भाजपनी पूर्ण त्यांचे काय चपला मारल्या असत्या जोडे मारले असते प्रतिमा जाळल्या असत्या पण आता बसलेत ओ मांझी रे करत आहे ना घेतलेत बरोबर सगळे हे असे सगळे ज्यांच्या विचाराचा पत्ता नाही काही त्याला हिंदुत्वाचा आधार नाही आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकायला शिकवायला निघालात अहो हिंदुत्व माझ्या आजोबाने आणि माझ्या वडिलांनी मला भरपूर शिकवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावरती मी पुढे हिंदुत्व घेऊन जातोय त्यांच्या मार्गावरती मी हिंदुत्व घेऊन जातोय तुमचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही आमचं हिंदुत्व हे तेजस्वी आहे सुधारणावादी आहे गोमूत्रधारी हिंदुत्व आम्हाला मान्य नाही हे मी ठामपणाने सांगतोय चेंडी जानव्याचा आणि देवळात घंटा बडवणार हिंदुत्व आम्हाला मान्य नाही जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे आम्हाला अतिरेक्यानं ना बडवणार हिंदू पाहिजे तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला जाऊ नका तुम्ही आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नका तुम्ही सत्तेसाठी जे हिंदुत्व सोडले ते तुम्ही मोदींना मी विचारतोय सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व का सोडलं पूर्ण देश ते काय कोणाचं होत ना देशाला माहिती पाहिजे सगळ्यांनी सांगा तुम्ही हा काय नेशन वॉन्ट्स टू नो का, का तुम्ही हिंदुत्व सोडलं का तुम्ही लाचार झालात हा आहे भारत नाही आता पुसताय भारत त्यांना पुसून टाकतोय भारत त्यांना पुसून टाकतोय पुढच्या निवडणुकीमध्ये यांचं नामो निशाण नाही शिल्लक ठेवायची जे नड्डा निघाले होते आपल्याला नड्डाला शिल्लक राहील नड्डाजी नड्डा समाल के रोको या देशात शिवसेना संपवण्याचे प्रयत्न त्यांना उरलेली आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाला सांगतोय जे मग अशी एक थोडस राहिलं शिवसेना प्रमुखांनी जे मला सांगितलं श्वास आणि अहंकार याच्याला फरक फरक लक्षात ठेव आणि म्हणून मी एक जुनी आठवण आदित्य तेव्हा ते शाळेमध्ये होता आणि शेतकऱ्यांचं आंदोलन आपलं चाललं होतं देता की जाता दिवाकरजी आपण सगळे जी, जी वगैरे सगळे नेते आपण नागपूरच्या सभेत होतो आपण घरी मागवलं विनायक राऊत वगैरे सगळे आले होते मी म्हटलं आपण पूर्व विदर्भापासून सुरू करूया नागपूर ठीक आहे कुठून करायचं म्हटलं मला काय माहित कारण तेव्हा मी काही सभा वगैरे घेत नव्हतो म्हटलं नागपूरचं जे मोठं मैदान असेल ते बघा मग नागपूरचं मोठं मैदान म्हणजे कस्तुरचंद पार्क चालेल का चालेल जाहीर झालं आदल्या रात्री आम्ही गेलो तिकडे मी आदित्य रश्मी आम्ही मैदान बघायला गेलो कोणतरी म्हंटल मैदान बघितलं तुम्ही आधी बघितलं नव्हतं का मैदान म्हंटल काय झालं नाही थोडं जरा जास्तच मोठं वाटतंय <laughs> दुसऱ्या दिवशी सकाळपासून जे तिकडे रीग लागली आदित्य जाऊन खिडकीत बघायचं आणि मला येऊन सांगायचा बाबा आजची तुझी सभा मी त्याला सांगितलं लक्षात ठेव आदित्य ही माझी सभा नाही तुझ्या आजोबांची सभा आहे सभा प्रचंड झाली म्हणजे ओसुंडून वाहत होतं कस्तुरचंद पार्क आणि त्या पार्कात कोणी सभा घ्यायची हिंमत करत नव्हतं हे मला नंतर कळलं एक आपल्या शिवसेना प्रमुखाने घेतली होती अटलजींची सभा आणि इंदिराजींनी घेतली होती असं म्हणतात त्याच्यानंतर चौथा कोणी तोपर्यंत सभा घेणारा नव्हता मला काय मी घेतली सभा ओसंडून वाहिलं संध्याकाळी घरी आलो शिवसेना प्रमुखांनी मला विचारलं काय रे कशी झाली सभा मी त्यांना सांगितलं आणि म्हटलं की ते मला म्हणाला की खिडकीत बघून कारण तो जेव्हा जेव्हा खिडकीत बघायचा तेव्हा ट्रक रिक्षा टेम्पो म्हणजे जे मोदी म्हणाले ट्रक टेम्पो तसे नाहीत लोकांनी भरभरून चाललेत झेंडे घेऊन चाललेत शिवसेना झिंदाबाद घोषणा देत चाललेत तर मी बाळासाहेबांनी सांगितलं की मी आदित्यला सांगितलं आदित्य मला म्हणाला बाबाची तुझी सभा सॉलिड होणार आहे तर मी त्याला सांगितलं की आदित्य माझी सभा नाही तुझ्या आजोबांची सभा आहे <‑्या> बाळासाहेबांनी मला थांबवलं मला म्हणाले हे माझी सभा नाही तुझ्या आजोबांची <ctory modelling> आणि मला म्हणाले एक लक्षात ठेव उद्धव ज्या वेळेला तुझ्या डोक्यात तू कोणीतरी आहेस अशी हवा जाईल त्या क्षणी तू संपलास आपण जे काही आहोत ते पूर्वजांच्या पुण्याईवरती आहोत आणि स्वतः बाळासाहेब म्हणाले अरे मी कोण आहे माझ्यासाठी एवढी लाखो लोक काय येत आहेत असं काय माझ्यामध्ये का माझं लोक ऐकतात मी साधा माणूस आहे पण फक्त आणि फक्त आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत म्हणून माझं ऐकलेलं लोक येतात तसंच मी सुद्धा शून्य आहे मी सुद्धा शून्य आहे आणि बाकी सगळे तुम्ही जे आहात तुम्ही शून्याच्या मागे उभं राहायचं का पुढे उभं राहायचं हे ठरवणार आहे तुम्ही आहात शून्याच्या मागे उभं राहिलं तर काय किंमत असते आणि पुढे उभं राहिलं तर काय किंमत असते मी लढतो ते तुमच्या हिमतीवरती आणि तुमच्या भरोशावरती लढतो <laughs> मी लढतो ते मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढतो मी लढतो ते आपल्या मुंबईसाठी लढतो आणि मी लढतो तो देशभक्तांच्या न्याय हक्कासाठी लढतो आणि म्हणूनच ही लढाई काही योद्धे आपले पराभूत झाले पण लक्षात ठेवा या कठीण प्रसंगामध्ये आपण जगाला एक दाखवून दिलेलं आहे भाजप सुद्धा अजिंक्य नाही मोदी सुद्धा अजिंक्य नाहीत मोदींचे पाय सुद्धा मातीचेच आहेत हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ओमराजे तुझं एक वाक्य मी सांगतोय ओमराजे ओम एक चांगलं वाक्य बोलला होता ओमराजेने सभेत विचारलं होत खंडोजी खोपडे नावं घेतल्यावर आपण काय म्हणतो किती वर्ष झाली त्यांना अजूनही त्यांच्या कपाळावरचा गद्दारीचा ठसा पुसू शकले नाही तर ह्या गद्दारांचा कधी पुसला जाणार आणि इतिहासामध्ये नोंद गद्दार म्हणून आपली व्हायला पाहिजे काही योद्धा म्हणून व्हायला पाहिजे मी म्हणेन हार जीत होत असते निवडणूक हारलो तरी उद्या जिंकेन हारलो तो पुन्हा जिंकू शकणार नाही मी हिंमत हारणार नाही मी हिंमत तुम्हाला हारू देणार नाही काही ठिकाणी निवडणूक जरूर हरलो असेल जिवारी लागलाय माझा पराभव पण ह्या पराभवाचा वचवा मी तिथे विजय मिळून दाखवल्याशिवाय राहणार नाही ही शपथ घेतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावं जरा वेळ थांब एक एक मिनिट पोडियम पोडियम बाजूला